नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही सगळे कसे आहेत? मला तर वाटतं तुम्ही सगळे मजेतच असाल. तर नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा नवीन नवीन शुभेच्छा तीन तारखेच्या. आज व्हिडिओ मी काढत आहे, असाच सपोर्ट करत राहा तुम्ही नवीन वर्षाचे. मी काही त्या दिवशी जास्त बोलले नव्हते, पण आज बोलणार आहे आता. तर मी आता त्यांच्याकडे जात आहे कॅमेरा घेऊन. बघू कवापासून उठवतीये, उठतच नाहीये ते. तर चला तर बघूया, उठूया त्यांना. ओ ओ उठा की ओ. काय माणूस आहे, कधीच नाही लवकर उठणार. उठा सांगतोय बर का, उठा ना.
हम्म.
पारुशे कसे दिसते बघा तुम्ही सगळेजण, हे कसे पारुशे दिसते बघा.
उठ- उठतो
उठा ना हो. उठतो नाही, उठा उठा.
उठतो नाही. उठतो सांगितलं ना.
इकडे बघा, उठा.
उठतो, शांत सर. तू काय लागली माझं?
ओगे ओगे उठा
ओके ओके.
उठा ना, मला आवरायचंय हो. काय हो तुम्ही स्वतःचा बिछाना पण उचल.
आता मी खाटावर झोपलो, तुला काय त्रास झाला सांग.
मला बिछाना उचलायचंय. तुम्ही उचलता का कधी तुमची चादर? नुसतं बघू नका, उठा.
उचला मी.
उठा सांगतोय.
गुड मॉर्निंग मित्रांनो. झोपू दे ना, काय कारण आहे मला?
गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि झोपू द्या का काय झोपू द्या, उठा
मला गुड मॉर्निंग नाही झाली अजून.
उठा ना,
एवढा लवकर उठवले.
उठा ना.
किती वाजले?
तर आता मला इन्स्टाचे पण व्हिडिओ सोडायचे, पण ते काही एडिट बिडिट करत नाहीये, तुम्ही बघू शकता.
तुला एडिटिंग येते बरं, पण ना लय नाटके करते. तिला माझी एडिटिंग लय आवडते म्हणून ती माझ्या मागे लागली.
कसं असतं, नवऱ्याने एडिटिंग केलेलं भारी असतं ना, जरा आवडतं मनाला.
हम्म.
उठा ना,
लय नको लाडात येऊ.
उठा म्हणलं ना,
झोपू दे,
उठा ना.
झोपू दे रे.
त्रास नको देऊ मला बर का, उठा सांगतोय, नाही तर असंच उठा सांगतोय.
शांत बस तू.
मला आवरायचे, झाडू बिडू मारायचे बर का, उठा.
मग मी तुला काय केलं मग? तू मारलं झाडू, मी झाडांना नंतर लागलं तर.
हा आता हे आहे ना, हे साप खोट आहे बर का. म्हण तुम्ही पण मग विचार करशान का परत झाडत बिडत, अजिबात नाही. असा बिछाना पडेल राहतो पण कधी उचलत नाहीत ते, समजलं का?
काय हसत्या?
सर्दी झाली, सर्दी मला लय सर्दी झाली, त्रास होतो जीवाला, त्रास होतो, एवढी सर्दी झाली.
उठा ना बाबा, उठा उठा सांगतोय बर का.
नाही उठायचं.
बोलणारच नाही बरं का, त्रास नका देऊ मला, आवरायचंय मला.
मला यायचं तेवढं घेऊन ये मला उठवायला. गपस ग, गुदगुद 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 कर, गप की ग.
थांबा, झोपच कर. मी जाईन निघून मग इथून.
माझ्या मोबाईल मागचे हजार रुपये कुठे गेले?
कायचे हजार रुपये मला नाही माहित बाबा, बर का, सांगून ठेवते बर का, मला नाही माहित,
हजार रुपये ठेवले मी कवर मध्ये,
मला नाही माहित. भाऊजींना विचारा काढून घेतले का, संदीप भाऊजींना.
ते तूच ठेवले असतील.
बाबो
आंघोळ झाल्या जाऊन टाक.
आ
माझ्या आंघोळ बिंघोळ झाली.
आवाज उठा ना, मी रडून सांगतोय, समजला ना?
झोपू दे फक्त दहा मिनिटं.
दहा मिनिट मगाशी मी आंघोळ केल्यापासून म्हणते मला झोपू दे फक्त दहा मिनिटं, मला झोपू दे फक्त दहा मिनिटं. उठा सांगते बरं का.
तू आंघोळ कधी केली तसं सांग.
चिमट काढून,
ए मला राग येतो मग मग नाही का अग घाबणार होते.
चिमटच काढून. हा निघ काय निघ, चिमटाच काढणार आहे.
तुला माझी शपथ हो, तुला माझी शपथ, उठवायचं बिठवायचं नाही. तुझं चिमटे बसून राहिली नका लागत आहे बरं. गप बस ना बाई.
उठा,
हा उठतो, फक्त पाचच मिनिटं. आता आता दहा मिनिटं बोलतो, फक्त पाच मिनिटं.
झाले पाच मिनिटं.
नाही झाले, नाही झाले, उठतो. गप, चिमटे घेऊ नको. तुला मी असा त्रास देतो का ग?
उठा उठा उठा
मी तुला असा त्रास देतो का सांग? दिलाय का तुला आतापर्यंत त्रास कधी असा?
उठा.
उठायच्या बाबतीत तुला काही बोलत पण नाही,
हा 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 बोलत नाही म्हणी, बोलत.
कारण की अरे चिमटे नको ना घेऊ.
उठा.
नाही उठायचं मला.
कधीपासून दहा मिनिटं झाले उठवते, उठा सांगते बरं का.
चिमटे घेऊ नको, नीट सांगतोय.
मी चिमटेच घेणार आहे.
चिमटे घेऊ, चिमटे घेऊ नका, नीट सांगतोय मी ना.
मा उठ तुम्ही, उठ तुम्ही, उठ
अगं जा, मला नाही उठायचं.
उठ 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 उठ. कवची मागून येडी का मी? हं
तू शहाणी असते तर मागत नसती लागली माझ्या येडी, म्हणून तू मागं लागली येड्या माणसाच्या.
उठ. चिमटाच काढणार, लय जोरात चिमटा, असे जोरात चिमटा काढणार आहे ना तुम्हाला का बासरे बस आता.
हा उठ. अगं अंगठा विंगटा मुरगळती, निघ. मला नाही उठायचं, जा जा आता, आता गप, हा आता गप.
उठ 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 सांगते, उठ उठ उठ.
शांत.
कधीपासून उठवते?
तू पण अजून एकटंच जरी उठवलं ना आता मी मारल्याशिवाय मग राहत नसतो. चिमटे घेतो. अगं चिमटे घेऊ नको ते, मला खरंच राग येतो.
उठा आता, पंखा लावून देईन बर का, मग झोपशान बरोबर. एक चादर देणार नाही अंगावर. बघू शकता तुम्ही एवढे त्रास देते हे ना, एवढे त्रास देते ना का बस रे बस. माझा घसा दुखतोय माहिती तुम्हाला?
तुझ्यापेक्षा मला जास्त दुखते, तू मग आरडायला राहिली.
हा तुम्ही मला किती आवर
मग चिमटे घेऊ नको.
घेणार आहे.
चिमटे घेऊ नको, गप्प बस ना. अगं रुची, मी काल किती उशीर आलो एक तर इथं. अगं शांत, अरे बोट बिट मुरगाळू ना. अरे तुला एक निक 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 चक्कर आली बघितलं ना मला.
येऊ उठवलं ना.
हे बघ, शांत बस.
बघा लिंबोणीच्या झाडा माग चंद्र झोपला ग बाई. उठा ना, एवढं काही डोळे चोळत्या काय माहित.
उठतो मी, उठतो.
उठा सांगतोय बर का, उठा उठा उठा.
आता काय केलं, काय केलं काही तुला जबच नाहीये. मित्रांनो गुड मॉर्निंग सगळ्यांना.
धरा तुम्ही कॅमेरा पकडा थोडा वेळ, धरा.
Good morning Rutu.
किती त्रास दिला आतापर्यंत मला. Good morning.
Good morning, good morning, good morning. मला उठवलं कशाला? Good morning, good morning, good morning. काय भेटलं मला उठून सांग? टपकन उठली तर नाही बिछाना उचलायला, मग कायला उठवलं मला? झोपू दे ना ग
नाही झोपायचं. मारलं ना मला चार पाच मा कानाखाली मारल्या.
बायको, मला झोपायला जायचे, घरात झोपू दे ना व. आ चिडकी
चिड चिडकीच आहे, चिडकीच आहे, चिडकीच आहे. तुम्हाला कसं चिडका येतो? <laughs> चिडका येतो.
माझ्या नादी लागू नको.
तुम्ही मा उठा ना रे, उठा ना, उठा ना, आंघोळ करा ना.
पाणी आण मला, मी करतो आंघोळ.
पाणी कुठून आणायचं? इथे आहे ना बाई.
आता काय केलं मी? झोपलोय का? मित्रांसोबत बोल काय.
बघू ना काय बोलणार आहे आता. एवढं झोपून डोकं अर्ध कट झालंय.
नाकातलं.
हाय यूट्यूब फॅमिली, कसा आहात तुम्ही, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि बघा हातात बोलायला लागलो तरी पण हसते.
नाही बो- बोला ना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि नवीन वर्ष सगळ्यांचं कसं चाललंय कमेंट्स करून सांगा. माझं नवीन वर्ष का असं आहे, कारण की मी रोज सकाळी आता स- थंडी खोकला चालू आहे स- सध्या सध्या ना सर्दी खोकला चालू आहे.
तुम्हाला बोलाय. हा हा हात खाली घ्या तुम्ही. हा बोला.
सध्या सर्दी खोकला चालू आहे.
उठून बोलले तर लय भारी वाटन त्यांना.
हा यूट्यूब फॅमिली सगळ्यांना सांगतो, सध्या सर्दी खोकला चालू आहे. साथ आली का काय माहिती नाही मला पण, मला पण चालू आहे, भरपूर जणांना चालू आहे. सगळ्यांनी तुम्ही काळजी घ्या, कारण की
हा झाले कट अर्धे, अख्खे डोकं उडालं तुमचं.
जा
एवढं पण
मग मी झोपेलो तो कुठं कुठं घेतलं कपडे घेतलं तर मोबाईल मला म्हणते.
बघा तुम्ही, बघा कुठं कुठं गेले.
हा
एवढं अख्खं दिसतंय, समजलं का? तुमच्या सगळं नाही असं पक पकडत.
पाक इथे पकडत नाही या. मित्रांनो मला हे म्हणायचं, तुम्ही सगळ्यांनी थंडी थंडीची सर्दी खोकल्याची काळजी घ्या. लय बेकार सर्दी खोकला चालू आहे मला, मोकार सर्दी खोकला.
सर्दी खोकल्याची काळजी घ्या, होऊ द्या सगळ्यांना. सर्दी खोकल्याची काळजी घ्या, सर्दी खोकल्याची तुमची नका काळजी घेऊ तुम्ही.
हो, तुमची काळजी घ्या, सर्दी खोकल्याला गोळी मारा. मला हे सांगायचं मित्रांनो, बाकी काही नाही. सगळ्यांनी एकमेकाची काळजी घ्या. घरात कोणाला झाला तर लगेच गोळ्या बिळ्या घेऊन एकदम ओके मध्ये. Bye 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 करायचं सर.
यांची झोप सुधरत नाहीये आता. असं आद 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 असं काय पकडताय हो? बाय.